Sangli जिल्ह्यातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी कोणाकोणाकडे शस्त्रे आहेत याची चाचपणी होणार. गरज नसणारे, धोका नसणाऱ्यांचे शस्त्र परवाने आता रद्द होणार. सांगली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शस्त्र परवाने आहेत. गुन्हे कमी करण्यासाठी शस्त्र परवाने कोणाकोणाकडे आहेत याचा एकदा धुंडाळा घेतला पाहिजे. त्या त्या वेळेला कोणत्या कारणातून शस्त्र परवाना दिला असेल आणि ते कारण आता संपले असेल, कोणाला कोणापासून धोका नसेल, शस्त्राची गरज नसेल, असे सर्व शस्त्र परवाने आता रद्द होतील. तसेच मोठ्या प्रमाणात परवाना नसणारे शस्त्रही मोठ्या प्रमाणात सापडत आहेत. पुण्यातील पोलिसांनी पोलीस महासंचालकांच्या परवानगीने मध्य प्रदेशमध्ये जाऊन मोठी कारवाई केली आहे आणि अशाच प्रकारे सांगली पोलिसांनी राज्याच्या बाहेर जाऊन काही कारवाई करता येईल का? परवाना नसणारे शस्त्र अशाच प्रकारे जिल्ह्यात येत आहेत, त्यामुळे हे टाळण्यासाठी कारवाई करण्याबाबत परवानगी मिळण्यासाठी पोलीस महासंचालकांना सांगली पोलिसांकडून पत्र देण्यात आल्याचं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
की जी शस्त्र परवाने मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यामध्ये आहेत, तर शस्त्र परवान्यांचा एकदा धुंडाळा घेतला पाहिजे. तो सुरू आहे धुंडाळा घेणं, आणि त्या त्या वेळेला काही कारणाने तुम्हाला शस्त्र परवाना मिळाला, आता ते कारण संपलं असेल तर तो परवाना तुमच्याकडे असण्याचं काही कारण नाही. अशी काही आता काही त्यांना कोणापासून भीती आहे आणि त्यामुळे शस्त्र परवाना पाहिजे अशी स्थिती नसेल, असे शस्त्र परवाने रद्द करता येतील का? पण त्याही व्यतिरिक्त फार मोठ्या प्रमाणावर अवैध जे ज्याला परवाना नाही अशी शस्त्रही सापडत आहेत. त्याच्यामध्ये जसं पुण्याने आता डीजींची एक स्पेशल परमिशन काढून मध्य प्रदेशमधल्या लिंक त्यांना सापडल्यानंतर मध्य प्रदेशमध्ये चार चार दिवस टीम बसवून छडा लावला. तशाच प्रकारची परवानगी आपण डीजींकडे सांगलीच्या विषयात मागतो आहोत की आम्हाला बॉर्डर क्रॉस करून राज्याच्या बाहेर याच्या काही लिंक सापडत आहेत ज्याच्यामध्ये परवाना नसणारी शस्त्र ही शहरात जिल्ह्यामध्ये येतात आणि त्याच्या आधारे गुंडगिरी चालते. तर यावर आज डीजींना पुण्याच्या धर्तीवर एक पत्र लिहिण्याचा पण निर्णय आम्ही केला आणि कलेक्टर महोदय स्वतः लक्ष घालतायत की याच्यातली जी जी शस्त्र परवाने रद्द करता येतील, त्याची शस्त्र जप्त करता येतील ते केलं पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.